होती रेकॉर्डिंग ऐकली नाही पहिलं तर भेटला असता ना त्याला असता पहिली आणि खरंतर मी सगळ्या मंच पदाधिकारी त्याला सगळ्यांना आमचे भाटे असतील गाडवे ते सगळ्यांना गौरी दाय सगळ्यांना मी फोन केला असा विषय झालेला आहे त्याच्यानंतर सगळ्यांचा विषय आला की जे ऑफिसला जाऊ त्याला जा विचारू पण पहिल्यांदा आम्ही असं विषय केला की आपण विचारू पण आपण पहिलं रिसर्च काय झाली असं काय करू मग त्याच्यावरती आपण कारवाई करतो आणि तर ही एकदम निंदनीय गोष्ट आहे कारण तर आपल्या शिवजन्मभूमी ज्या छत्रपती शिवरायांनी आया बहिणी इथं जर आखली त्याच शिवजन्मभूमीमध्ये मध्ये असा नालायक माणूस तिथे म्हणतो तो बोंडे कुत्रा आहे खरं तर असा जर माणूस जर आपल्या शिवजन्मभूमीमध्ये असेल तर खरं तर याची आपण सगळ्यांनी याला हुसून दिलं पाहिजे कारण तर तो माणूस मला वाटत नाही जुन्नर तालुक्यात जी हिस्त्री काढली तर तुम्हाला वाटतो नाशिकचा माणूस कारण शिवजन्मभूमीतला माणूस असं करू शकत नाही आणि हा नालायक माणूस खरं तर इथे पाहिजे नाही पाहिजे आणि मला एकच विचारायचं आहे का ज्यावेळेस आता तो हा काहीतरी मी तिथं बघितलं तू भारतीय जनता पार्टीचा कोणतरी कार्यकर्ता येतो बरोबर जर भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये असते लोक आहेत बरोबर तेच लोक ही स्कीम योजना राबवतात हो त्यांचीच लोक एजंटगिरी करतात हा म्हणजे एक रुपया तुम्ही योजना आणि तुमचेच लोक परत म्हणजे त्याच्यातून परत पंधराशे रुपये हजार दोन हजार रुपये काय असेल ते कमावणं बरोबर म्हणजे कुठंतरी कमावायचं साधन बीजेपीच्या लोकांनी केलेले आणि बीजेपीच्या लोकांनी या माणसावर कारवाई करून माणसाला बाहेर काढलं पाहिजे जर मला वाटतं जर आमच्या हातात सापडत मनसेच्या वतीने खरं त्याला प्रसाद काय द्यायचा ना तो आम्ही देऊ कॅमेरा समोर नाही जाणार पण त्याला द्यायचा ना तो आमच्या पद्धतीने आम्ही देऊ एक गुन्हा आमच्यावरती गुन्हा दाखल झाला तर आम्हाला काही फरक पडत नाही त्याला काय द्यायचा प्रसाद आम्ही शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करू कारण तर जरभूमी अस आदिवासी महिलेवरती जर आता गोर गरीबांवर जर अत्याचार करत असेल त्यासाठी आम्ही कुठं कोणत्याच गोष्टी कमी पडणार नाही ना त्याला आम्ही आमची त्याला त्याची जागा दा दाखवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू काय सांगाल ही जी गोष्ट ऑलरेडी घडते ही निंदनीयच आहे की एका महिलेला गलिच्छ भाषे भाषेमध्ये बोलणं हे त्या व्यक्तीला शोभत नाही त्यांच्या मुलीसारखी ही असणारी मुलगी आणि एक महिला त्या महिलेला खालच्या पातळीवर बोलणं त्या महिलेला वाटेल ते शब्द वापरणं स्वतःचा नवरासुद्धा बोलू शकत नाही अशा प्रकारचं या महिलेला बोलणं हे अतिशय निंदनीय आहे या गोष्टीचा मी निषेध या ठिकाणी प्रथमता करतो आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जन्मभूमीमध्ये महिलांचा मान राखण्याचा काम खऱ्या अर्थानं सगळेच या शिवजन्मभूमीमध्ये सगळेच खऱ्या अर्थाने हे सगळे करतात आणि हा व्यक्ती कुठला तरी नाशिकचा असं समजलंय